ज्ञानेश्वरीच्या यशस्वी विद्यार्थ्यांची 50, दहिवडीत यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ उत्साहात. पाहूया सविस्तर बातमी. दहिवडी येथील ज्ञानेश्वरी Career_Academyच्या विद्यार्थ्यांनी अकॅडमीच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला असून 50हून अधिक विद्यार्थ्यांनी पोलीस_भरती, सैन्य भरती स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवलं आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मंगळवारी मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी संस्थापक दशरथ गमरे, सोनिया गोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, संजय गांधी, राहुल खाडेसर, निखिल गमरे सर यांच्यासह यशस्वी विद्यार्थ्यांचे पालक आणि अकॅडमीतील विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दुष्काळी भागातील ज्ञानेश्वरी Career_Academy ही विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार करण्याचं काम करते असं म्हणत सोनिया गोरे यांनी अकॅडमी आणि यशस्वीतांचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. ज्ञानेश्वरी अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी प्रतिकूल परिस्थितीत मिळवलेलं हे यश वाखाणण्याजोगं आहे असं म्हणत सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी यशस्वीतांवर कौतुकाची थाप टाकली. सत्कार समारंभानंतर दहिवडीतून यशस्वी विद्यार्थ्यांची पारंपरिक वाद्याच्या तालावर जंगी मिरवणूक काढण्यात आली, तर सूत्रसंचालन चंद्रकांत कोकाटे यांनी केलं.